तो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
आषाढी एकादशी निमित्त आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन आपल्या घणसोली आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना घेता यावे, तसेच भाविकांची आरोग्याची देखील काळजी घेता यावी या उद्देशाने इंद्रावती हॉस्पिटल व माजी नगरसेवक घनशाम मढवी आणि सावित्री महिला सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन आपल्या जनसंपर्क कार्यालयात केले होते, ज्या कार्यक्रमास भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आपल्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. शिवाय आपल्या कपाळी वारकरी संस्कृतीची परंपरा सांगणारा गंध देखील लावला. तसेच सर्व भाविकांनी दर्शन सोहळ्याबरोबर आपली डोळे तपासणी, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी, दंत तपासणी, ईसीजी तसेच तज्ञ डॉक्टरांचा सल्ला देखील शिबिरात सहभागी झालेल्या रुग्णांनी घेतला. तसेच काही भक्तिगीते देखील कलावंतांनी सादर केली. या प्रसंगी माजी नगरसेवक घनशाम मढवी व सावित्री महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा ललिता मढवी यांनी भाविकांची व रुग्णांची विशेष काळजी घेतली. याविषयी त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
रामकृष्ण हरी माऊली. आज देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी घणसोली गावामध्ये आमच्या सावित्री महिला सामाजिक संस्था, नगरसेवक घनश्याम मढवी मित्रमंडळ यांच्या वतीने या ठिकाणी विठ्ठल मूर्ती दर्शनाचा सोहळा सालाबाद प्रमाणे या बाराव्या वर्षी या ठिकाणी आम्ही आयोजित करत आहोत. आणि ह्या सोहळ्याप्रसंगी नेहमीच आम्ही आषाढी एकादशी निमित्त विविध समाज उपयोगी असे उपक्रम घेत असतो. या आषाढी एकादशीला आम्ही भव्य आणि दिव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी इंद्रावती हॉस्पिटल यांच्या वतीने ठेवलं आहे आणि या शिबिरामध्ये दंत चिकित्सा शिबिर, तुमचं फुफ्फुस तपासणी शिबिर, ई सी जी, त्याचबरोबर डोळे तपासणी आणि विविध आजारांच्या तपासण्यासाठी हे शिबिर ठेवण्यात आलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद या ठिकाणी नागरिक देत आहेत. आणि निश्चितच जो पंढरपुरामध्ये भक्तांचा मेळा जमलेला आहे, बऱ्याचशा भक्तांना पंढरपूरला जाता येत नाही, अशा भक्तांसाठी आम्ही ही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. आणि ही देत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो की अशा प्रकारची सेवा करत असताना त्यांना फराळ वाटप, खिचडी वाटप असे विविध प्रकारचं आम्ही त्यांना या ठिकाणी करत असतो व या ठिकाणी विविध प्रकारचे भजनाचे कार्यक्रम, त्याचबरोबर या ठिकाणी भावगीत आणि भक्तिगीतांचा देखील आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे. साधारण दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत चालणार आहे आणि सातत्याने या ठिकाणी जी गर्दी आहे ती ओसंडत असते आणि एक आम्हाला मनाला आनंद वाटत असतो की अशा प्रकारचं भगवंताच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होऊन आम्ही हा कार्यक्रम करत असतो. खेळ मांडियेला वाळवंटी ठाई नाचती, त्या ठिकाणी वैष्णव भाई नाचतायत आणि विठ्ठल भक्तीच्या सेवेमध्ये रममाण होतात. अशा प्रकारची सेवा भगवंताने आमच्या हातून करून घेवो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि पांडुरंगाला विनंती करतो की सर्व लोकांच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान लाभो, आरोग्यमय जीवन त्या सर्व लोकांना लाभो अशी विनंती करतो. रामकृष्ण हरी.
पहिल्यांदा आषाढी एकादशी निमित्त मी सर्व भाविकांना आणि माझ्या सगळ्या घनसोलीतल्या सर्व लोकांना आषाढी एकादशी दशीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आम्ही हा जो उपक्रम राबवला तो यासाठी राबवला की गोरगरीब लोक जी कोणी वयोवृद्ध जाऊ शकत नाहीयेत आषाढी एकादशी निमित्त, अशांसाठी काहीतरी नवीन काहीतरी करावं. मग ही संकल्पना आम्ही केली की पांडुरंग परमात्मा तर सर्वकडे आजच्या दिवशी तर तो मंदिरात नसतोच, भक्तांच्या मेळाव्यामध्ये असतो. मग ही संकल्पना केली की आपण का नाही मूर्ती आणून मूर्तीपूजा करावी की जी लोक जा जाऊ शकत नाही, जी आजारी असतात, ज्यांना जाता येत नाही काही कारणास्तव, अशा लोकांसाठी मग आम्ही ही निरंतर सेवा चालू ठेवलेली आहे. मग या सेवेमध्ये आम्ही प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन उपक्रम राबवत असतो. त्याच्यामध्ये आमचं आरोग्य शिबिर असतं, कधी वेगवेगळे उपक्रम असतात. मग यामध्ये आम्ही उपवासाचे पदार्थ किंवा कधी वृक्षारोपणाची माहिती, कधी वृक्षारोपणाचं महत्त्व, कधी तुळशी वाटप, प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी उपक्रम करत असतो की जेणेकरून समाजाला काहीतरी नाविन्यपूर्ण भेटलं पाहिजे आणि त्याच्यातनं त्यांनी ते काय घेतलं पाहिजे, घेतलंही पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही हा उपक्रम राबवत असतो.